जेलरोडला शिवजयंती उत्सवाच्या व्यासपीठाचे भूमिपूजन उत्साहात. येत्या 19 फेब्रुवारीला साजऱ्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची जय्यत तयारी सुरू झाली असून दसक पंचक जेल रोड शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी समितीतर्फे भव्य मंडप, महाराजांच्या पुतळ्याभोवती सुशोभीकरण व रंगमंच उभारण्यात येणार आहे. सुशोभीकरण व रंगमंचाच्या कामाचा शुभारंभ शिवसेनेचे नेते दत्ता गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष कैलास आढाव, कार्याध्यक्ष कृष्णा बोराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश सानप, ॲडव्होकेट संदीप कारवाल, सरचिटणीस संतोष वाजे, चिटणीस योगेश कपिले, खजिनदार चंद्रकांत चव्हाणके, प्रसिद्धी प्रमुख सागर कोटमे, अवधूत टिळे, अनुज बोराडे, राजू लवटे, नगरसेवक सुनील बोराडे, सागर भोजने, शिवा ताकाटे, धनंजय लोखंडे, दिनकर आढाव, सुनीता भोजने आदींची प्रमुख उपस्थिती होती. संयोजन मोहन निसाळ, मयूर आढाव, शिवम आढाव, मयूर घोरपडे आदींनी केले. यावर्षी शिवजयंती उत्सवांमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. शिवाजी महाराजांचा इतिहास जपा, जगा आणि आजच्या तरुण पिढीपर्यंत पोचवावा अशी यंदाच्या उत्सवाची संकल्पना आहे. 9 ते 15 फेब्रुवारी दरम्यान येथे शस्त्र प्रदर्शन भरेल. त्यात महाराजांची दुर्मिळ छायाचित्रे आणि पुस्तके असल्याचे समितीचे अध्यक्ष कैलास आढाव यांनी सांगितले. जेल रोडच्या अमृत उद्यान येथे एक काठी लेकीच्या बळकटीसाठी या मर्दानी खेळाचे प्रशिक्षण 9 ते 15 फेब्रुवारी दरम्यान सायंकाळी 4 ते 6 या वेळेत होईल. यामध्ये 250 महिलांचा सहभाग असणार आहे.